श्री क्षेत्र देहू येथे श्री तुकाराम महाराजांचा बीज सोहळा सोळा मार्चला संपन्न होत आहे. या यात्रा काळात इंद्रायणी नदीचे पाणी पिण्याकरिता वापरण्यास मनाई करण्याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केले आहे. देहूतील इंद्रायणी नदीच्या तीरावरील पाणी पिण्याकरिता व स्वयंपाकाकरिता उपयोगास आणण्यास सक्त मनाई करण्यात येत आहे. तथापि ते पाणी भांडी घासणे व तत्सम अन्य कारणासाठी वापरण्यात येईल. तसेच देहूतील ठिकठिकाणी असलेल्या सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या नळाचे पाणी पिण्यासाठी वापरावे. इंद्रायणी नदीच्या पात्रात कोणतेही कपडे धुवू नयेत, अगर कोणत्याही प्रकारे नदीचे पाणी दूषित होईल असे कृत्य करू नये. सदर पाणी पिल्याने आरोग्यास धोका होऊ शकतो. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न मधील कलम एकशे एकतीस प्रमाणे कारवाई करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी डुडी यांनी नमूद केले आहे.